आपला जो प्रवास आहे तो अतिशय यशस्वी आणि राज्याला पुढं नेणारा या राज्याचा विकास करणारा आणि सर्वसामान्यांना न्याय देणारा ठरेल आणि त्यामध्ये नक्कीच आपला सर्वांचा सहभाग असेल सहकार्य असेल अरे बाबा ते सांगितलं ना संध्याकाळी आम्ही सांगतो तुम्हाला संध्याकाळी सांगतो मला ते एकदमच पाहिजे देवेंद्रजी माझ्याकडे आले एकदा मनाचा मोठेपणा आहे त्यांना धन्यवाद देतो आमच्या सर्व माहितीच्या आमदारांचा देखील जो काही आग्रह आहे सगळ्यांना आम्ही धन्यवाद देतो सगळ्यांचा आदर करतो त्यामुळे तुम्हाला सांगू नको आठवनीत एक क्षण क्या सामने जो निर्णय हमें घेले कि सर्व निर्णय ऐतिहासिक होते बहुत खुशी है मुझे कि ढाई साल में हम, आ, हमारी सरकार ने महायुति सरकार ने और हम तीनों ने और हमारी हम टीम ने जो काम किया है वो उल्लेखनीय है उसके इतिहास में उसका सुनर अक्षरों में लिखा जाएगा इतने बड़े निर्णय लिए जिसकी हमें खुशी है, सब है। आगे। आगे। तब चलिया है आवाज थोड़ा आ जाता तबियत होती है चांगली ना लगे इसके साथ बोलू सर सीधी सर डिप्टी सी से ऐसी पद की शपथ लेंगे अरे भैया अभी तो कहा देवेंद्र जी ने भी कहा मैं भी कह रहा हूँ रुको थोड़ा अभी शाम तक रुको अभी कल शपथ लेंगे उनका समझ में आएगा तो लेने वालों घेतली होती तो हे राहून गेलेलो होता आता पुढे पाच वर्ष आता ठेवणार कन्फ्युजन दूर होतील थोडी काढा काही कन्फ्युजन ठेवणार नाही सगळं क्लिअर काही कन्फ्युजन नाही हे बाबा काही कन्फ्युजन नाही सगळ्यांना उद्या तुम्ही साडेपाच वाजता नाही पाच वाजता हजर व्हा आणि परत दादांच्या बद्दल आमच्याबद्दल काय करणं चला